100% करण्यात येईल. दादा, मी आमदार झालो आणि या शहरात प्रचंड असं ओझं माझ्या डोक्यावरती होतं. दादा, रमेश बारसकरजी, अष्टू साहेब, आपल्यालाही सांगतो, मी माझ्या प्रचारामध्ये मोहोळ शहर हे सुंदर शहर नावारूपाला येईल. आणि मग लोकांनी मतदान केलं. इथे 20-20 दिवस या शहराला पाणी मिळत नव्हतं. आमच्या आया बहिणी 50 रुपयांनी पाणी विकत घ्यायच्या. परंतु आपल्याला माहिती असेल साहेब, बारसकर, आपण नगराध्यक्ष होतो, आपल्यालाही माहिती आहे. 20-20 दिवस पाणी नगरपालिकेचं मिळत नव्हतं. मोहोळची जनता पाणी विकत घ्यायची. ती बाब माझ्या लक्षात आली. मी आमदार नव्हतो, परंतु आप्पा जवळजवळ 5 टँकर, 10 टँकर, जवळजवळ 17 टँकर हे त्या मोहोळ शहरासाठी लावले. माझ्या आया बहिणीला शेवटी कसं आहे की बारसकरांचं किंवा आप्पांचा विषय येत नाही पाण्याची, पाण्याचा विषय येतो ते आमच्या माता भगिनीचा. मग तिला त्रास होणे, मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळावं आणि 17 टँकरनी आपल्यात काही ग्रामीण भागातली गावं होती, नरखेड असेल तिथले एक टँकर, कुरुल गटात एक टँकर, तुमच्या पोखरापूर गटामध्ये एक टँकर, जवळजवळ 12 ते 13 टँकर बारसकर साहेब या शहरामध्ये दिले. आया बहिणीचा प्रचंड असा एकही पुरुष पाणी भरत नव्हता. माझ्या माता भगिनींनी प्रचंड असं जे मतदान बाहेर पडलं, 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला या मोहोळ स्वातंत्र्याची पहाट उघडली आणि तब्बल बारसकर साहेब अनगरगट सोडला, सगळ्या गटात मला लीड होत, पण मोहोळमध्ये या सुजाण नागरिकांनी, माझ्या आया बहिणींनी तब्बल 12,500, 15,000 मतदान झालं, 12,500 मतदान मला झालं. सरकारची लाडकी बहीण योजना चालली नाही, पण मोहोळच्या माझ्या माता भगिनीने आम्हाला पाण्यावाला दादा पाहिजे म्हणून मला मतदान केलं.
मग शहर सुंदर बनवावं. नगरपालिकेच्या सीओला आमदार झाल्यानंतर फोन केला, त्यांना बोलवून घेतलं, त्यांची चर्चा केली. आणि भाऊ,
बाई नमस्ते, बोला.
हे शहरासाठी रस्ते अमुक हे सगळं होण्यासाठी अडचण आहे.
कार्यक्रम.
मग काय अडचण आहे? पुढे 2021ला त्या शहराचा डीपी प्लॅन नगर विकास विभागामध्ये मंजूर पडलेला आहे आणि त्याला जोपर्यंत मान्यता मिळणार नाही आणि हे शहर तुम्हाला म्हणत बनवायचंय असं बनणार नाही. आप्पा त्या नगरविकास विभागात गेलो, डीपी प्लॅन मोठा फाईल काढली. मी सांगितलं त्या डेप्युटी सेक्रेटरीला, तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब फोन करतील त्यावेळी फाईल घेऊन ये. आणि शिंदे साहेबांकडे गेलो, त्यांना अडचण सांगितली आणि आता सगळ्याला माहिती असेल, 21 ते 25 आपला आमदार गोट्या खेळत होता, तो माझ्या आमदार गोट्या खेळत होता. शहर सुंदर व्हावं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी गेलो. साहेब म्हणले 21 पासून माझ्या मोहोळ शहराचा डीपी प्लॅन आपल्या मंजुरीसाठी आलेला आहे. हे डीपी प्लॅन झाला तर आम्ही परंतु मोहोळची डीपी प्लॅनची फाईल ताबडतोब घेऊन येणार. अधिवेशन चालू, इथं अधिवेशन साहेब वरच्या सभागृहात, आतल्या सभागृहात.
अशा असायची. डेप्युटी सेक्रेटरी आले, साहेब आतल्या सर्व खालच्या सभागृहात जेवायसाठी आले. साहेब म्हणजे ती डेप्युटी सेक्रेटरी आला म्हणलं माझा डेप्युटी म्हणजे माझ्या शहरात. आणि साहेब ताबडतोब साहेबांनी त्या फाईलवरती सही केली आणि तब्बल 3000 कोटी रुपयाचा डीपी प्लॅन मंजूर झाला. आता आपल्याला रस्ते बनवता येतील, अनेक पद्धतीची.
15 एकर क्रीडा संकुल.
तिथं क्रीडा संकुलनाचा तो विषय नव्हता. साहेबांनी म्हणजे क्रीडा संकुलन नाही म्हणलं, 2 कोटी आले यावर्षी, 3 कोटी, 1 कोटी आले. ते मात्र डीपी प्लॅन करताना त्यांना क्रीडांगणासाठी मला जागा तेवढी द्या म्हणलं. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो, शिवला बोलवलं, डेप्युटी सेक्रेटरीला काय माहित नाही. शिवला बोलवलं, शिवला म्हणला क्रीडांगणासाठी जागा नाही. भाऊ म्हणले जागा देता येईल म्हणलं आपल्याला, मला कमीत कमी 10 एकर तर जागा पाहिजे म्हणून चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण व्हावं. तुम्ही सांगितलं जागा म्हणजे इरिगेशन डिपार्टमेंट, हा हा ती आपल्याला घेता येईल म्हणजे.
Irrigation colony, irrigation colony.
पुन्हा साहेबांना सांगितलं, साहेब मंजूर करा. त्या इरिगेशनच्या जागेवर तर टाकून दिलं क्रीडांगणाचं आरक्षण. आणि साहेबांनी तो डीपी प्लॅन मंजूर केला. आणि हे शहर डीपी प्लॅन झाल्यामुळं अत्यंत सुंदर आपल्याला बनवता येते.
रस्ते आपल्याला तो साहेब चांगल्या पद्धतीचे बनवता येतील. आपल्या उपनगर शहराची तर आहे अवस्था, उपनगराची अवस्था मोहोळ चांगल्या पद्धतीचं पूर्व साईडला वाढले, पंढरपूर साईडला वाढले. चांगल्या पद्धतीचं रस्ते आपल्याला या शहरासाठी देता येतील. मला खात्री आहे बारसकरांनी शहराचा डीपी प्लॅन माझ्यासाठी महत्वाचा, शहरासाठी काही निधी मागितला, निश्चितपणानं साहेब मला निधी देतील. आणि साहेबांची बारसकर साहेब आपण शिवसेनेत आला 6 महिने वर्ष झालं असेल. साहेबांचे माझे संबंध 1990.
आणि कट्टर शिवसेना.
हा, मी तुतारीचा आमदार साहेब ज्या ज्या वेळेला जिल्ह्यात आले, अक्कलकोट असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, साहेबाबरोबर व्यासपीठावर मी 100% बसणार. साहेबाला खात्री आहे राजू माझा आहे. आणि आपल्या निश्चितपणाने अजून जवळजवळ महिना 2 महिने 4 वर्ष बाकी आहे. साहेब नगरविकास खात्यामध्ये निश्चितपणाने हे शहर तर अत्यंत सुंदर असं बनवण्यासाठी आमदार राजू खरे प्रयत्न करणार. आता डीपी प्लॅन मंजूर झालेले. अनेक बाबतीत शहर सुंदर बनलं जाईल. शक्तीपीठ आपल्या जिल्ह्यातनं गेला. आपण जवळजवळ
आपल्या मतदारसंघात जास्त गेलं.
76 किलोमीटर मोहोळ मतदारसंघातून गेला. आणि त्या शक्तीपीठचे MD Anil Kumar Gaikwad आपण माझे भाऊजे आहेत ते.
माहिती आहे. सगळ्यांना सुद्धा माहिती आहे.
हा, मुंबईला गेल्यापासून त्यांनी मला सांभाळलं. त्यांनाही सांगितलं, साहेब या मोहोळमध्ये काहीतरी द्या जेणेकरून नागपूर ते गोवा त्या रस्त्याला जाताना माणूस मोहोळ शहरात थांबत. आणि आप्पा जवळजवळ त्यांच्या अधिकाऱ्यांनी बोलवलं, मिटिंग घेतली. जवळजवळ त्या मोहोळ शहरातून साधारणतः 5 किलोमीटर एक 100 एकर जमीन द्यायला सांगितली. काही शेतकरी होते, त्यांची सहमती त्यांनाही मुंबईला बोलवलं, त्यांची सहमती आपण घेतली. तिथं चांगल्या पद्धतीचं दवाखाना आणि या रस्त्यावरती जाणारी जी वाहनं आहेत, वाहण्यासाठी एक टर्मिनल द्या, हे मंजूर केले. आणि अशा पद्धतीने कारण 7 नवनगर उभी करायचे त्या रस्त्यावरची. मी सांगितलं, साहेब माझ्या मोहोळ तालुक्यात एक नवनगर उभं करावं, जेणेकरून सगळ्या पद्धतीची तिथं त्या नवनगरामध्ये त्याला हे करता येईल, विकास करता येईल, व्यवसायाला येणारे व्यापारी अनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये एक नवनगरामध्ये साहेब 50 बैठक घेतला तुम्ही तालुक्याला आमदार म्हणून, माझ्या तालुक्यात काहीतरी घ्यावं, त्याची व्यवस्था नवनगरीची कोणी आखली. त्याच्यामध्ये सरकारी जमीन असेल तर सरकारी घ्या, पण 2000 एकर जमीन पाहिजे. तिथं काय जमीन आपल्या पोखरा परिषदेत कलेक्टर जमीन, बाकीची जमीन निश्चितपणानं शेतकरी देतील.
मिळून जाईल.
पूर परिस्थितीमध्ये दादा बोलले, आपण बोलला, पण 35 ते 40 गावं बरोबर तुझे गाव होतं
हम्म.
शरापूर पाहिलं, त्या भागामध्ये 7 ते 8 गावामध्ये माझी बायको अन्नाची पीठ देत होते.
हम्म. बरोबर.
गावाच्या गावाबाहेर असल्यामुळं लोकांना 3000 एक लोकांना दाल खिचडी 2 टाइम द्या, बरोबर बायको?
हम्म.
तू जात होता, दाल खिचडी घेत होता लोकांना तिथं.
हो.
आणि अन्नाचे एक किट देण्याचं काम केलं. आप्पा हे 10 दिवस पुरेल असते. 40 गावांमध्ये
पिन करायचं.
10-15 गावाला जर आपल्याला जावं लागलं अन्नाचं किट, हे देण्याचं काम केलं. रामिंगणी असेल, नांदगाव असेल, ती त्या भागातली गावं असतील, 5-7 गावं. आणि आम्ही फिरत होतो. दुष्काळी पूर परिस्थिती या भागामध्ये एक गाव ठेवलं नाही. आणि गाव आपल्या मतदारसंघातलं या गावातला शेतकरी त्यांना भेटणं गरजेचं आहे. भयानक पद्धतीचं विदारक चित्र पंचनामा होतोय, 4 मंडळात घेत नाही. दादा गुडघे इतके पाणी त्या 4 मंडळामध्ये. आपण सांगितलं सरसकट पंचनामे करा. ॲडिशनल कलेक्टर तिथं मॅडम होते, प्रांत होते या भागाचे, तहसीलदार होते मुळे ऐकायला तयार नाही होतं. कलेक्टर पण सांगितलं शासनाचा आदेश असल्यामुळं आपल्याला करता येणार नाही म्हणून. साहेबांनी कलेक्टरला फोन लावला, कलेक्टरची तीच अडचण होती. दादांनी सांगितले अरे आशीर्वाद 5-5 लाख लोक निवडून देतात. तो आमदार सांगतोय की बाकीच्या मंडळामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे.
त्यांनी तीच सांगितलं की साहेब, शासनाची आदेश आलं, तिथूनच आदेश निघाला, तर निश्चितपणाने आपल्याला त्या चार मंडळाला शेतकऱ्याला मदत करता येईल. आज त्यांना ऐकलं, उमेदवार आपण होता आणि 2 तासांनी कॅबिनेट होती. आम्ही दादांना 8ला भेटलो, बराच वेळ दिला, अर्धा तास दादांनी वेळ दिला. आणि 12ला कॅबिनेट होती. अजितदादांनी त्या कॅबिनेटमध्ये मागणी केली, मुख्यमंत्री दोन्ही शिंदे साहेब आणि मंत्रिमंडळ, त्याला मंजुरी मिळाली. शासनादेश त्याच दिशा चार मंडळातला शेतकरी त्याला अतिवृष्टीमध्ये घेतलं, तर केळी असेल, मका असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, बागा असतील आणि पूर्ण चार मंडळामध्ये समावेश झाला. तर तिथं पंचनामे चालू होतात. हो दादा, पंचनामे चालू.
हो.
परवा दिवशी पंढरपूरच्या वारीसाठी कलेक्टर आले होते आणि आढावा बैठक चालू व्हायच्या अगोदर 15 मिनिटं मी त्यांची वाट बघत होतो. मतदारसंघातले अजून काही विषय होते, जाचक अटी त्या संदर्भामध्ये त्यांची माझी पण आल्यावर मला एक मिटिंग होती, त्याच्या बाजूला त्या तहसीलदारांना प्रांताला सांगितलं की बसण्याची व्यवस्था करून दिली. आमदार साहेबांना त्या गोष्टी बोलायचे. 20 मिनिटांनी मिनिट साहेबांनी मला कलेक्टर साहेब चर्चा झाली, जंगम होते ते तुमचे शिव हा. आणि मतदारसंघातलं काम होतं दादा, 100% कलेक्टर साहेब मी करतो, काळजी करण्याचं कारण नाही. आणि 2.5-2.75 कोटी रुपये खर्च होतात आणि मी काम सुचवलं, त्या कामासाठी आणि बाकीच्या काय अडचणी होत्या, मुळीकला फोन केला, त्यांनाही सांगितलं की साहेब पंचनाम्यासाठी तलाठी आगाऊपणा करते म्हणलं, ग्रामसेवक आगाऊपणा करतोय साहेब, त्यांनाही सांगितलं. तर ह्यालाही सांगितलं ते जंगमला जंगम ते दुडोला बोलून टाकी त्या म्हणजे असं झालं नाही पाहिजे. आणि सांगण्याचा उद्देश एकच आहे, आज फिटनेस सेंटरचं उद्घाटन झालं, बारसकर आपण नगराध्यक्ष होता, अर्चना आधीतलं अजितदादाकडे आपण फोन केला, आपण अध्यक्षपद मिळालं. पण एक लक्षात ठेवा, सर्व कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, आपल्या 12,500 मतदान देऊन या शहरानं आपला बहुमान केला, 2,500 त्यांना ठेवलं. नगरपालिकेच्या निवडणुका येतील, निश्चितपणानं आपल्या सगळ्या पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, तर तो आपल्यालाही बोललो तो आपण म्हणजे आता येतानाही गाडीत बोललो, एक संविधानिक पक्षाची आघाडी आपल्याला करून या शहरातील नगरपालिका ताब्यात घ्यायची. आपण निश्चितपणानं
बोला.
पाणी देत नव्हते दादा, आता यांना नगरपालिका जिंकायची
कुठलं? नाही. पहिल्यांदा तेवढंच बोलले का परत काय नाही म्हणले.
गरज पडली, जिल्हा परिषद जिंकायची गरज पडली, पंचायत समिती जिंकायची गरज पडली,
नाही नाही नाही, त्याचं काही बोललो
त्याला बळी पडू नका.
हम्म.
कार्यकर्त्यांनी माझी विनंती आहे, या शहरातल्या आता मी तर भिंगरीसारखं त्या नगरपालिकेच्या निवडणुकीत तरी फिरणार, आंघोळीलाच सकाळी घरी घरी आंघोळी तुमच्या बंगल्यावर पडतो.
आतापर्यंत 4-5 गेलं की. हम्म. 10,000ला पण जाऊ शकतो, 5,000 पण जाऊ शकतो.
नगरपालिका आपण म्हणल्याप्रमाणे 20-20 आणि आपला नगराध्यक्ष आपण निवडून आणायचे.
युट्यूबवर बघण्यावर असतं. आता मी काय शेअर केलं नाही कुठं काय.
आपण जिल्हा परिषदेचं म्हटलं
तुम ऐका की, शेअर केलं कमी शेअर करत नाही, तुम्हालाच पाठवलं शेअर.
तर आता भाजपमध्ये प्रवेश करणार खोटं दिशी येत आहे.
युट्यूब न उचललं पाहिजे, उचललेलं बातमी आजच्या 8 बजे.
हा हा, मला शिरपूरला
आता युट्यूबवर आहे की व्हॉट्सअपला
पालकमंत्री बोलले की नशीब एवढं माझं फुटकं झालं तिथले मुख्यमंत्री लोकप्रतिनिधीसाठी आसन व्यवस्था ठेवली होती स्टेजवर.
शेअर करा की, शेअर शेअर. तुम्हाला पाठवलेलं. हां.
त्याच्या माझ्या बाजूलाच
हां हां.
माझ्या आमदार आले, मला तुमच्या भाजपचा फोन आला.
हम्म.
कदाचित मी तिला मान्य नव्हतं,
पहिला सांगतो, एक मिनिट बघतो तुम्हाला लगेच करतो. बाहेर चालू सांगतो.
माझ्या बाजूला होते, जरा पूर्ण कार्यक्रम होतोय, तास सव्वा तास गेला. दुखून.